नमस्कार, आजच्या या भागामध्ये तुमचं मनपूर्वक सहर्ष स्वागत करतो. मागील दोन भागापासून आपण मार्केटमधल्या बँकिंग आणि सहकार क्षेत्रातल्या डिपॉझिट्स वाढीबद्दल किंवा डिपॉझिट्स कमी होत आहे याबद्दल आपण चर्चा करत होतो. दोन व्हिडिओजमध्ये खूप चांगल्या पद्धतीचे व्ह्यूज आणि त्याचबरोबर खूप चांगल्या पद्धतीचे कॉमेंट्सही आल्या. मार्केट्समध्ये जे काही डिपॉझिट्स ग्रोथ आहे ती बँकिंग आणि सहकार क्षेत्रातली कमी होते आहे का, याचा एक उदाहरण जर पाहायचं झालं तर आपण बघू शकतो की बँकिंगमध्ये किंवा सहकार क्षेत्रामध्ये आपण ज्यावेळी काम करत असतो त्यावेळी कमी प्रमाणात ग्रोथ होणं हे फर्स्ट क्वार्टर एंडिंगला हे होऊ शकतं, याच्याबद्दल काही वाद नाही. पण खूपशा ज्या काही बँकिंगचे रिझल्ट्स आलेले आहेत त्या बँकिंगच्या रिझल्ट्सनुसार असं दिसतं की खरोखरच ग्रोथ कमी झाल्या का ती डिक्लाइन व्हायला लागल्या. डिक्लाइन होणं म्हणजे मागील वर्षापेक्षा सुद्धा तुमचं डिपॉझिट या फर्स्ट क्वार्टर एंडिंगला कमी होणं हा एक संकेत चुकीचा असू शकतो किंवा संकेत वाईट आहेत असंही म्हणू शकतो आपण. याच बाबतीतलं एक उदाहरण द्यायचं झालं तर स्टेट बँक ऑफ इंडियाचं जर आपणाला द्यायचं आहे तर 31 मार्च 2024ला स्टेट बँक ऑफ इंडियाचं एकूण डिपॉझिट होतं 49,16,000 कोटी. आता जर आकडा जर बघितला तुम्ही तर त्याच्यावर 49,16,000वर किती शून्य द्यायचं हे तर तुमच्या लक्षात येईलच. सर, एवढा ह्यूज डिपॉझिट्स होतं. पण आता जे लेटेस्ट आकडेवारी आलेली आहेत या लेटेस्ट आकडेवारीमध्ये म्हणजे 30 जून 2024ला स्टेट बँक ऑफ इंडियाचं एकूण डिपॉझिट्स आहे 49,01,700 कोटी. म्हणजे जवळजवळ पहिल्याच क्वार्टर एंडिंगला स्टेट बँक ऑफ इंडियाचं 14,000 कोटी रुपये हे विड्रॉल झालेले आहेत, डिक्लाइन झालेले आहेत. आता हे जे संकेत आहेत आपण मागच्या दोन व्हिडिओपासून म्हणजे मागील दोन आठवड्यापासून आपण याच्यावर बोलतोय की काय सिच्युएशन यायला लागलेली आहे. खरोखरच हे संकेत काही वेगळे आहेत का? बँकिंगमध्ये खूपशे मोठ्या प्रमाणामध्ये काही संकट यायला लागलेलं आहे का? हे आपण फर्स्ट क्वार्टरवर बोलतोय, may be second quarter, may be त्याच्यासाठी याच आठवड्यामध्ये आपल्याला गणपती बाप्पा येत आहेत म्हटल्यानंतर गणपती येताना प्रॉस्परिटी घेऊन येत असतो, त्यामुळे मे बी हे चित्र थोडंसं काय होऊ शकतं, चेंज होऊ शकतं. आपल्या सहकार क्षेत्रात सुद्धा काय झालंय, आपल्या पतसंस्थेत फर्स्ट क्वार्टर एंडिंगला डिपॉझिट वाढीचा वेग कमी झाला असेल 2% 3% वेल अँड गुड, पण डिक्लाइन म्हणजे मागील वर्षापेक्षा फर्स्ट क्वार्टर एंडिंगला आपलं डिपॉझिट जर खरोखरच कमी होत असेल तर काहीतरी संकेत यायला लागले. मे बी थोडं आपण वेटिंग करूया की आता इथून पुढे गणपती आहे, दीपावली आहे, मे बी ज्यावेळी आपण अर्धवर्षाखेर बघू त्यावेळी याची सिच्युएशन काय असेल त्यावेळी खरं तर संकेत समजतील. पण खरोखर हे बँकिंगमधले हे 14,000 कोटी रुपये हे एका क्वार्टर एंडिंगला जे विड्रॉल झालेले आहेत ते संकेत काय आहेत, आपल्याही पतसंस्थेत कसे संकेत आहेत हे पाहून घ्यावं, हेच आपणाला विनंती आहे. हा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ ध्यानपूर्वक शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल आपले मनपूर्वक धन्यवाद.